Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुका येथे जलसंपदा विभागाअंतर्गत दौंड तालुक्यातील सुमारे 194 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदार राहुल कुल यांच्या हस्ते आज संपन्न झालंय. जुना मुठा उजवा कालवा किलोमीटर 43 लोणी काळभोर ते किलोमीटर 109 पाटसमधील एकूण 67 किलोमीटर लांबीच्या अस्थिकरण आणि मजबूतीकरण या कामासाठी सुमारे 179 कोटी 88 लाख गेली 2 दशके प्रलंबित असलेल्या यवत दोरगेवाडी येथे कॅनलवर पुलाचं बांधकाम करणं मंजूर निधी 1 कोटी 9 लाख रुपये. नवीन मुठा उजवा कालवा वितरिका क्रमांक 32 किलोमीटर 15 ची दुरुस्ती करणं 1 कोटी 33 लाख. नवीन मुठा उजवा कालवा भिगवण शाखा कालवा दुरुस्ती करणं किलोमीटर 1 ते 35 9 कोटी 59 लाख. नवीन मुठा उजवा कालवा वितरित क्रमांक 35 किलोमीटर 15 ची दुरुस्ती करणे 2 कोटी 9 लाख खडकी या कामांचा समावेश आहे. दौंड तालुक्यातील पाणी प्रश्नाबाबत आमदार राहुल कुल यांनी नेहमीच आग्रही भूमिका घेतली असून यामुळे आपल्या तालुक्यातून जाणाऱ्या जुन्या मुठा उजवा कालवा आणि नवीन मुठा उजवा कालवा यांच्या स्तरीकरण आणि दुरुस्ती तसेच विविध ठिकाणी पोट चाऱ्यांची दुरुस्ती करणं, विमोचक बांधकाम करणं, कॅनलवर पूल बांधणं अशी अनेक कामे मंजूर करण्यात आली आहेत. ही सर्व कामे पूर्णत्वास येताना तालुक्यातील अनेक गावांना शेतीसाठी मिळणाऱ्या पाण्यामध्ये वाढ होईल असा विश्वास आमदार कुल यांनी दैनिक संध्याशी बोलताना व्यक्त केलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.